jalna जिल्ह्यात अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्यांवर मोठी कारवाई झाली. भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस ठाणे हद्दीतील अडगाव भोंबे येथील सिनेस्टाईल पाठलाग करत गुटखा वाहतूक करणाऱ्यांना पोलिसांनी पकडले. मध्यप्रदेशातून महाराष्ट्रातील जालनाकडे अवैध विक्री करण्यासाठी गुटखा आणला जात होता. गुटखा वाहतुकीवर पारध पोलिसांनी ही कारवाई केली आहे. ही अवैध वाहतूक करणाऱ्या गुटखा वाहतूक पारध पोलिसांनी ही कारवाई केली आहे. ही अवैध वाहतूक करणाऱ्या चालकांना वाहनासह पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी सदर गाडीचा पाठलाग सुरू केला असता त्या वाहनाने धावडा येथील समतानगर रस्त्यावरील छत्रपती शिवाजी महाराज चौकात थांबलेल्या काही लोकांना धडक सुद्धा दिली. मात्र पोलिसांनी त्यांचा पाठलाग न सोडता काही ग्रामस्थांच्या मदतीने शिवाना ते अनवा मार्गावरील अडगाव भोंबे येथील सदर वाहन पकडले. पोलिसांनी वाहनांची झडती घेतली असता या वाहनात विविध कंपनीच्या 17,42,000 रुपये किमतीचा गुटखा पुड्यांची काही पोती मिळाली. पोलिसांनी गुटख्यासह एकूण मिळालेला 18,92,570 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पारध पोलीस ठाण्यात जमा केला आहे. तर सदर दोन आरोपींच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.